उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज या सोहळ्यासाठी या ठिकाणी पुन्हा एकदा आलेले आहेत. खरं तर गेल्या अनेक महिन्यांपासून आपण सातत्यानं पाहतोय, वारंवार त्यांचे अयोध्या दौऱ्या झालेले होते. राम मंदिराचं पूर्ण बांधकामाचं आयोजन असेल किंवा त्या ठिकाणी जे संपूर्ण परिसराची उभारणी करण्यात आलेली आहे त्यासाठीचं नियोजन असेल, या सगळ्याचाच आढावा सातत्यानं योगी आदित्यनाथ घेताना आपण पाहिलेला आहे. आणि आज सुद्धा या ठिकाणी आलेल्या सगळ्याच उपस्थितांशी हस्तांदोलन करत त्यांचं अभिवादन स्वीकारत मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे अयोध्येत राम मंदिराच्या परिसरात पोहोचलेले आहेत. दहा वाजून पन्नास मिनिटांच्या आसपास पंतप्रधान मोदी दाखल होणार आहेत. त्याआधी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ राम मंदिराच्या परिसरात पोहोचलेले आहेत. सातत्यानं या संपूर्ण सोहळ्याचं नियोजन असेल, अगदी का अगदी कडेकोट असा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. मात्र अगदी नियोजन सुद्धा या सोहळ्याचं अगदी क्षणाक्षणाचं करण्यात आलेलं आहे आणि त्या सगळ्याच नियोजनात आणि ह्या संपूर्ण परिसराच्या उभारणीचा आढावा घेण्यात मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा महत्त्वाचा वाटा होता. सातत्यानं ते अयोध्या दौरा करत आलेले होते. हा संपूर्ण परिसर आपण पाहतोय, इथे आकर्षक अशी एक फुलांची रांगोळी सुद्धा काढण्यात आलेली आहे. आणि पुन्हा एकदा आज आता अगदी काही दोन तासातच हा संपूर्ण प्राणप्रतिष्ठापना सोहळा सुरू होईल. मात्र त्याआधी या संपूर्ण परिसरात फिरून उपस्थितांशी संवाद मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ साधताना आपण या ठिकाणी पाहतोय. देशभरातून निमंत्रित या अवधनगरीत दाखल झालेले आहेत आणि वेगवेगळी त्यांची आसन व्यवस्था जी आहे ती वेगवेगळ्या ब्लॉक्समध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये करण्यात आलेली आहे. आणि अशाच आलेल्या काही उपस्थितांपैकी काहींशी संवाद या ठिकाणी आता मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ साधतायत.